पुस्तकं पाठ केली की माणूस हुशार होतो. शोध लागला. कसं त्याचं एक छोटं उदाहरण सांगतो. मी एमबीबीएस पास झालो. डॉक्टर एन डी कुलकर्णी माझे बॉस होते. अत्यंत रिस्पेक्टेड माणूस, अत्यंत रिस्पेक्टेड माणूस. म्हणजे त्यांच्याविषयी एवढा आदर की ते स्कूटरवरनं चालले तर आम्ही नाईन्टी डिग्री अँगल करून गुड मॉर्निंग म्हणायचो. खूप हुशार, खूप चांगला सज्जन माणूस. त्यांच्या युनिटला माझी पोस्टिंग लागली इंटर्नशिपमध्ये. इंटर्नशिप करणारा डॉक्टर म्हणजे त्या विषयाचा सगळ्यात ज्युनियर डॉक्टर. त्याचं काम काय? बॉस आले उभं राहायचं, बॉस म्हणला बस मला बसायचं, बॉस काय लिही म्हणलं लिहायचं, बॉस पळ म्हणलं पळायचं. म्हणजे अशा प्रकारचा मी जॉईन झालो दोन महिन्यासाठी, दोन महिन्याची पोस्टिंग. एन डी सरांच्या युनिटला जॉईन झालो. एन डी बॉस आले, बसले ओपीडीमध्ये, आम्ही उभं राहिलो. आता कसं बघा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये कसं असतं की स्त्रीरोग स्त्रीरोग स्त्रीरोगतज्ञाकडे, डोळ्याचे लोक डोळ्याकडे, हाडाच्या हाडाकडे, लहान लेकरं लहान लेकराकडे, हां मेडिसिनचे मेडिसिनला, सर्जरीचे, असं सेग्रिगेशन असतं. सेग्रिगेशन आमच्याकडे असं सगळ्या लाईन लागलेल्या आमच्या ओपीडीच्या बाहेर, सर्जरीची लाईन, मेडिसिनची लाईन, अशी लाईन लागलेली. आंबेजोगाई मेडिकल कॉलेज एकदम चांगलं कॉलेज होतं आणि तेव्हा बाहेर काही नव्हतं प्रायव्हेटला. आमच्याकडे प्रचंड पेशंट लोड होता. अशी लाईन लागलेली. मी बॉसवर उभा टाकलो होतो, बॉसवर उभा टाकलो होतो. माझं बाहेर लक्ष गेलं. आमच्या लाईनला एक पेशंट उभा टाकला होता, म्हणजे मेडिसिनच्या लाईनला एक पेशंट उभा टाकला होता. आणि मला असं वाटलं की त्या पेशंटला मेडिसिनची नाही सर्जरीची गरज आहे असं मला वाटलं. मला वाटलं इथपर्यंत ठीक आहे. बॉस समोर बसलेले बॉसला नाही बोलायला पाहिजे, पण बोलून गेलो मी. बॉस, मी म्हणलं सर, तो पेशंट आपल्या लाईनमध्ये उभा टाकलाय ना, त्याला मेडिसिनची गरज नाही, सर्जरीची गरज आहे, बिचारा आपल्या लाईनमध्ये उभा टाकलाय, असं म्हणलो मी सरळ. आमचे कुलकर्णी सरांना मोठ्या भिंगाचा चष्मा होता, मोठ्या भिंगाचा चष्मा. त्यांना राग आला की ते चष्म्यातून बघायचे, एवढंच. त्यांच्या सगळ्यात मोठी शिवी ही होती, राग आला की भिंगातून बघायचे. असा मी बोललो की त्यांनी माझ्याकडे भिंगातून बघितलं ना, बापरे, म्हणजे चुकलं आपलं. सर काय बोललं नाहीत, पण त्यांनी असं तिरप तिरप माझ्याकडे पाहिलं. माझे सिनियर डॉक्टर होते, म्हणले विठ्ठल तू कशाला बोललास, तू का बोललास? सॉरी बॉस म्हणलं, हाताची घडी मारली, बॉसवर उभा टाकलो. आता एक एक पेशंट बघत होते, तो पण पेशंट आला, सरांनी टेबलवर घेतला, सरांनी त्या पेशंटला पाहिलं, तपासलं आणि तपासल्यानंतर सरांच्या लक्षात आलं की खरंच याला सर्जरीची गरज आहे, मेडिसिनची नाही. आणि मग बॉसनी माझ्याकडे पाहिलं, असं असं माझ्याकडे पाहिलं आणि मला म्हणाले, विठ्ठल तुला कसं कळलं की याला सर्जरीची गरज आहे, मेडिसिनची नाही, तेही बाहेर लाईनमध्ये? आता जरा कॉन्फिडन्स आला होता, हात बांधलेले सोडले, जरा खिशात हात घातले, जरा स्टायलिश उभा टाकलो. आता काय, आता कळलं ना की बॉसला, आता विषय संपला आपला. असं उभा टाकलो समोर आणि बॉसला एकदम स्टायलिश उत्तर दिलं. सर म्हटलं, या पेशंटनी असा उजवा हात इथं ठेवला होता, उजवा, त्याच्यावर डावा हात ठेवला होता, असा असा चलत होता, म्हणजे ह्याला अपेंडिक्स आजार आहे मला कळलं होतं, कारण मला पुस्तकं तोंडपाठ आहेत. पुस्तकं तोंडपाठ आहेत ना. मेडिकलच्या पुस्तकामध्ये मेडिकलच्या पुस्तकामध्ये प्रत्येक शब्द लिहिलेला असतो, त्याला आजार काय झालाय, हे पुस्तक चालतो कसा, बोलतो कसा, दिसतो कसा, डोळे कसे, चेहरा कसा, हात कसे, बोट कसे, प्रत्येक गोष्ट लिहिलेली असते. आणि मला ओळ ना ओळ पाठ आहे ना.
बघा मुलांनो, काय शोध लागला? पुस्तकं पाठ केली की माणूस हुशार होतो. मग चर्चात चर्चा, एन डी सरांना कळलं नाही, विठ्ठलला कळलं. ऍक्च्युली एन डी सरांचा एवढा मोठा मी कधीच होऊ शकत नाही. एवढंसं मेडिकल कॉलेज, त्यातला मी डॉक्टर तात्याराव यांचा भाऊ, मिरिट आलेला मुलगा. मग तुम्हाला पॉईंट वेगळा सांगायचा आहे मला, इथपर्यंत विषय संपला नाही. आता मी परदेशात जातो, परदेशामध्ये मला खूप लोक बोलवतात. आता माझ्या खूप मित्र झालेत. एका मित्राला विचारलं, अरे प्रत्येक वर्षी मलाच का बोलवता? माझा एक मित्र म्हणाला, आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की तू एक ब्रिलियंट डॉक्टर आहेस, हुशार डॉक्टर. आता मी कशाला सांगू हुशार नाही म्हणून, आता मी सांगतच नाही. आता सिद्ध झालं ना, जाऊ द्या, हुशार तर हुशार. त्यांना नाही सांगितलं आपण हुशार नाहीत म्हणून. आता सिद्ध झालंय ना, पुस्तकं पाठ केली हुशार होतो. एवढंच नाही मुलांनो, माझ्या ओपीडीमध्ये तुम्हाला बोलताना मी सुरुवात केली की पंधरा लोक मी एकदाच घेतो. मी एन्जॉय करणारा माणूस आहे, मी मस्त एन्जॉय करत असतो. म्हणजे प्रत्येक पेशंटला हसतो, खेळवतो, हॅलो म्हणतो, पुन्हा स्माईल करतो, काहीतरी म्हणत राहतो. एंट्री करताना मी तीन तीन सेकंद पेशंटकडे बघतो, तीन तीन सेकंद मी पेशंटकडे बघतो आणि मला कळतं की ह्याला काय आजार झालाय, कारण मला पुस्तकं तोंडपाठ आहेत. पुस्तकं तोंडपाठ झाली की माणूस हुशार होतो, हा शोध लागला. आता सिद्ध झालं. म्हणून तुम्हालाही तुम्हालाही मी पेशंटला तपासतो, त्याला हात लावतो, त्याला तपासून बघतो. नाही बघितलास ते म्हणजे दीड महिना वाट बघून आलो, याला हात पण लावला नाही, याला पैसे कसे द्यायचे. त्याच्यामुळे मी सगळंच करतो, पण मला तीन सेकंदात माहीत असतं की या पेशंटला काय झालंय, कारण पुस्तकं पाठ केली की माणूस हुशार होतो. बाकी तुम्हाला काय सांगत नाही, एवढं करा. तुम्हाला सांगतो, मॅथ काहीही असू द्या पाठ करा. मी बॉन्ड पेपर लिहून देतो बॉस, तुम्ही जगातले सगळ्यात बॉस नाही झाले ना, मला डॉक्टर विठ्ठल म्हणू नका, बॉस, जगातला बॉस. पुस्तकं पाठ करा आणि कन्सिस्टन्सी ठेवा. इलेव्हन्थ आवरला अभ्यास करू नका, इलेव्हन्थ आवरला अभ्यास. आता पोरांची काय सिस्टीम असते अभ्यास करायची, परीक्षा पुढे आली ना, एक महिना परीक्षा, हो हा हा हा, पुन्हा त्याच्या पुढे डोकं दुखा लागलंय, ताप आली आहे, विकनेस आलाय. बारावीची एक्झाम, दहावीची exam, NEET exam, J E exam, I I T exam ही पुढे आली आणि ताप आला, अंग दुखा लागलं, विकनेस आला, <clears throat> डोकं दुखा लागलं, चक्कर आली. समजून घ्या त्यांनी कन्सिस्टंट नाही आहेत, बाकी काय नाही. वर्षभर अभ्यास केलेला नाहीये, शंभर टक्के नाही. वर्षभर अभ्यास असला काहीच होत नाही. काही लेकरांची हाईट <clears throat> बघा, मी अभ्यास बघा, एक्झामच्या दिवशी अभ्यास करू नका, एक्झामच्या दिवशी अभ्यास करायचा नाही. उद्या परीक्षा आहे, आज रात्री अभ्यास बंद, उद्या सकाळी मस्त शांतीने जायचं, शांतीने एक्झाम द्यायची. असले काही कुठाने सकाळी अभ्यास करायचा नाही. मी फायनल एम बी एसला होतो, एम बी एसला फायनलला, आणि आम्ही क्वार्टरमध्ये राहत होतो, क्वार् दादांच्या क्वार्टरमध्ये, मोठ्या भावांच्या घरात राहिलो मी साडेबारा वर्ष, त्याच्या क्वार्टरमध्ये राहत होतो. तर ना दादांना तीन लेकरं आहेत, दोन मुली एक मुलगा, सायली, सपना, सुमित. हे माझ्या आवडीचे लेकरं आहेत. म्हणजे मी त्यांच्यावर प्रचंड धिंगाणा करायचो. मला म्हणजे मी घरामध्ये माझं वय चार वर्ष, आज पण चारच वर्ष, आज पण धिंगाणा घरात करत राहतो. तर तुम्हाला सांगतो, मी त्यांच्यावर धिंगाणा करायचो, ही मला आवडीची गोष्ट होती. मेडिसिनचा पेपर होता, मेडिसिनचा पेपर बघा, मेडिसिनचा पेपर होता आणि मी घरात गेलो, हे तीन लेकरं घरामध्ये धिंगाणा सुरू केला. सकाळी आठ वाजता धिंगाणा सुरू होता आमचा, पेपर होता दहा वाजता. ठीक आहे, धिंगाणा म्हणजे किती माहित आहे की घराच्या काचा फुटतील एवढा जोराजोरात ओरडत होतो आम्ही. आणि एन डी कुलकर्णी सर, ज्यांच्याविषयी बोललो, ते मेडिसिनचे बॉस होते, ते वर राहायचे, दादा खाली राहायचे. <clears throat> N D sir आले आणि बेल वाजवली, बेल वाजवली ना, बेल वाजवली, वहिनीने दरवाजा काढला. वहिनी आमच्या एकदम साधा सरळ माणूस, दरवाजा काढला. विठ्ठल कुठे आहे? आहे घरामध्ये. काय करतोय? धिंगाणा करतोय, धिंगाणा करतोय. मेडिसिनचा पेपर आहे. बाबू बॉस आज चिडला गेला, बघायचंच काम नाही. कुठे आहे तो, कुठे आहे तो? बॉस एकदम मध्ये. मी आपला तेवढ्यात कळलं कुणीतरी आलंय बाहेर, हात बांधून, sir good morning sir, sir good morning sir, एकदम झुकून वाकून. हा, मग अभ्यास झाला विठ्ठल? हो सर. हे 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 क्वेश्चन, हे असे लिहायचे, हे असं लिहायचं, हे असं लिहायचं, हे हे करायचं, ते करायचं. बॉस म्हणजे बॉस, खटखट खटखट सांगायला लागला. मी काय ऐकलं नाही, फक्त हो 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 म्हटलं. बॉसच्या पाय पडलो, बॉस गेला, दरवाजा बंद केला आणि धिंगाणा सुरू. आमचा पोटभर धिंगाणा केला. एक्झामला गेलो, एक्झामला गेलो आणि मला मेडिसिनमध्ये गोल्ड मेडल आहे, गोल्ड मेडल. हां, त्या एक्झामला जाताना त्या एक्झामला जाताना त्या एक्झामला जाताना माझी एक मैत्रीण होती, माझ्या वर्गातली माझी मैत्रीण, क्लासमेट, माझी क्लासमेट रिक्षामध्ये चालली होती. रिक्षामध्ये, रिक्षा, तीन माणसं मागे, ड्रायव्हर पुढे, असा रिक्षा, <laughs> ओके नाही. आणि मी आपला गरीबाचा पोरगा आहे, माझ्याकडे गाडी घोडी काहीच नाही आहे. मी माझ्या मित्राच्या गाडीवर बसून, ती लुना माझ्या मित्राची मुडकी तुडकी लुना, आम्ही आपलं पायडल मारत मारत चाललो होतो. ती लुना आम्ही वर बसलो, ते माझा मित्र चालवत होता, मी मागे बसलो. एक्झाम तीन किलोमीटर दूर होती आमच्या कॉलेजपासून, तीन किलोमीटर. मी असं पाहिलं तर माझी एक मैत्रीण एका रिक्षात बसलेली दिसली फायनल एमबीएसला. तिला ऑल the best असं म्हणालो मी, ऑल the best. ती पण मला ऑल the best म्हणाली. पुन्हा पाहिलं दुसरं कोण बसलंय, तर तिच्या डाव्या, बघा तिच्या माझ्या मैत्रिणीच्या डाव्या बा हाताला तिची आई बसली होती, तिला घास भरवत होती, जेवत जेवण घालत होती. बाबू म्हणलं हिला आता हिला जेवायला वेळ मिळाला नाही, मी धिंगाणा करतोय ना, आता माझं कसं होणार आहे, आता मी धिंगाणा करून चाललोय, ही जेवण, अरे यार म्हणलं आता काय करावं. तिथपर्यंत ठीक आहे. पुन्हा आता बारकाईने बघायचं, त्याला म्हणलं थांब, तू हळूहळू गाडी चालव. मग पुढे काय झालं बघ, पुढे पाहिलं तिच्या उजव्या हातात तिची बहीण बसली होती, बहीण ती केस विंचरायला लागली, केस तिची, अयो म्हणजे केस विंचरायला वेळ मिळाला नाही, अरे यार बॉस आपलं इतकं चुकलं ना, एवढं जगात कोणा चुकलं नाही, म्हणजे माझी क्लासमेट जर एवढं सिन्सिअर आहे तर आपण काही सिन्सिअर नाही आहेत असं वाटलं मला. मग आणखी पुढे हळूच पुन्हा बघायला लागलो आणखी काय चाललंय. तिचा भाऊ तिचा भाऊ ड्रायव्हरच्या बाजूला बसला होता, ड्रायव्हरच्या बाजूला बसला होता आणि त्याच्या हातात मेडिसिनचं पुस्तक होतं, ते असं पकडलं होतं, वाच. अयो आता पंधरा मिनिटामध्ये मेडिसिन काय वाचणार आहे पोरगी, वा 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 वा. याला अभ्यास करणे म्हणत नाहीत. आता हे सांगायची गरज नाही. त्या माझ्या मैत्रिणीचं काय झालं, ती नापास झाली मेडिसिनमध्ये. बघा इलेव्हन्थ आवरला अभ्यास करायचा नसतो लेकरांनो. एक्झाम सेंटरच्या बाहेर पालकांना पण सांगतो, पालकांना पण सांगतो, पालकांना पण सांगतो, एक्झाम सेंटरच्या बाहेर पालक आजकाल खूप जास्त गर्दी करतात लेकरांपेक्षा. पालक पालकांना वाटतंय माझ्या लेकरांनी, पालक काय बघतात, दुसरी कोणतरी मुलगी वाचत असते, हे वाच ग, ती वाचायला लागले, तू वाचून टाक चल. कुठेतरी मुलगा वाचतो त्याला, ए तुला कळतं का, तू तू वाचा, तू वाच ना, वाच वाच वाच, अरे कशाला वाच, त्याला वाचू दे तुला जे वाचायचं, नको वाच. बघा एक्झाम सेंटरच्या बाहेर समजा तुम्ही तुम्हाला शंभर टक्के शंभर टक्के पाठ असलेला एक टॉपिक काढा, शंभर टक्के पाठ असलेला टॉपिक काढा एक्झाम सेंटरच्या बाहेर, आणि त्याची पहिली लाईन वाचा. तुम्हाला वाटतं आयुष्यामध्ये हे पुस्तक मी कधी उघडून बघितलेलंच नाहीये, कारण एक्झामच्या बाहेरचं टेन्शन वेगळं असतं आणि त्या टेन्शनला डायव्हर्ट करू नका. तुम्ही एक दिवस शांत झोपा, सकाळी एकदम शांत राहा. तुम्ही वर्षभर अभ्यास केलेला असतो, तो तुम्ही साठवा शांतीनं आणि एक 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 आन्सर करताना ते काढा, म्हणजे तुम्ही छान आन्सर करू शकता. तिथं सकाळी एकदा वाचलं की तुमचं मन तिकडंच जातं, येतच नाही मला, हे पण येत नाही, आता पुढचं काय येईल, म्हणून एक्झाम सेंटरच्या बाहेर अभ्यास करायचा नाही. नाहीतर आमची मैत्रीण तयार होते, व्हायचं का तसं? नाही व्हायचं, नको भाऊ, बरोबर आहे. आणि पालकांना सांगतो, पालकांना लेकरांना कष्ट करू द्या. बरेच पालक मला सांगतात, बरेच पालक मला सांगतात, लहाने साहेब लेकरांना खूप कष्ट आहेत, तुमच्या वेळेचा विषय वेगळा होता, आता लेकरांना प्रचंड कष्ट आहेत, लेकरांना वेळच नाहीये. अरे कसा वेळ नाहीये? बघा, माझ्या वेळेस स्पर्धा होती होती, आता स्पर्धा आहे आहे आणि पुढे स्पर्धा राहणार आहे, शंभर टक्के स्पर्धा राहणार आहे लेकरांनो. स्पर्धा कधीच कमी होणार नाही. भारत देशामध्ये एकशे चाळीस कोटी लोक झालेत, आणखी किती कोटी होणार आहेत कोणाला माहित आहे, आणि स्पर्धा वाढणारच आहे. स्पर्धा कधीच कमी होणार नाही आपल्या देशातली, कधीच होणार नाही, कधीच. मी लिहून देतो तुम्हाला. त्यामुळे या स्पर्धेत टिकायचंय ना तर लेकरांना कष्ट करू द्या. बघा, आम्ही आई वडील आहेत, मला एक लेकरू आहे, मला एक मुलगा आहे, म्हणजे एकच मुलगा आहे, मला एकच लेकरू आहे. <clears throat> पण माझी आई, माझी माय, माझे अण्णा, मी आणि माझी बायको <clears throat> ह्या चौघांचं एकच काम आहे. एकच काम होतं की माझ्या लेकराला कष्ट करायला शिकवणे. त्याच्या शाळेमध्ये आम्ही कधीच तक्रार घेऊन गेलो नाही, कधीच नाही, कधीच एकदा पण नाही. पण तुम्हाला सांगतो, त्याचा परिणाम इतका छान झाला. हे जे पालक बसलेत ना, त्या पालकांना एक मला छोटा प्रश्न आहे, किती पालक लेकरांबरोबर दररोज जेवण करतात? प्रामाणिकपणे हात वर करा. किती पालक दररोज लेकरावर जेवण, दररोज एक तरी जेवण? तुम्हाला कळलं नाही मित्र, नाही मला सांगताना खोटं नाही सांगायचं, विठ्ठल नाव आहे, पाप लागतंय, त्यामुळे मला सांगताना सगळं खरं खरं सांगत राहायचं. मी तुम्हाला सांगतो की पालकांना एक विनंती करतो मी. बघा, मी पावणे चौदा तास काम दररोज गेली चोवीस वर्ष, एकवीस तारखेला, येत्या एकवीस तारखेला मला चोवीस वर्ष होती लातूरमध्ये माझं हॉस्पिटल सुरू करून आणि माझं क्लिनिक सुरू करून पाच एप्रिलला सुरू केलं मी. ऑलरेडी मला चोवीस वर्ष पूर्ण झालेत. ह्या चोवीस वर्षामध्ये मी दररोज पावणे चौदा तास काम करतो, तरी सुद्धा दररोज लेकरावर मी जेवण करतो, दररोज, तो बारावी पास होईपर्यंत दररोज. फक्त एकट्या लेकरावर नाही, आई, वडील, मी, माझी बायको, माझी माय, आम्ही पाच जण बसून जेवण दररोज, म्हणजे दररोज एक जेवण, दररोज एकदा जेवा. आणि जेवण झाल्यानंतर लेकरांना थोडा कष्टाची सवय सांगा, कष्टाच्या गोष्टी सांगा, इमानदारीच्या गोष्टी सांगा, प्रामाणिकपणाच्या गोष्टी सांगा, सांगा याची जास्त गरज आहे. चांगल्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगाव्या लागतात, वाईट गोष्टी सांगायची गरज पडत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. आपल्या लेकरांना आपलं कर्तव्य, मी त्याला पालक म्हणतो, त्याला आई वडील म्हणतो, जो आई वडील आपल्या लेकरांना कष्टाची सवय लावतो त्यांना कष्ट करू द्या. आम्ही बघा लेकरांना कष्ट सवय लावली. माझा मुलगा चौथीला मेरिट आहे, चौथीला मेरिट आहे, सातवीला मेरिट आहे. मी गरिबाचा होतो म्हणून मी शिकलो, मला गरिबी दूर करायची म्हणून शिकलो. माझा मुलगा गरिबाचा नाही, सांगायची गरज नाही. मी तीन तीन दवाखाने चालवतो, तुम्ही नंबर काउंट करणे करू शकणार एवढे लोक माझ्याकडे सर्व म्हणून काम करतात, तो विचार पण करू शकत नाही तुम्ही. हां, मला काहीही देवाने कमी केलेलं नाही आहे, पण तुम्हाला सांगतो मला एकच लेकरू आहे, पण माझा लेकरू चौथीला मेरिट आहे, सातवीला मेरिट आहे, दहावीला मेरिट आहे, बारावीला मेरिट आहे आणि एम बी बी एसला गव्हर्नमेंट मेडिकल बी जे लातूर पुण्याचं बी जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधनं एम बी बी एस झाला आहे. एम बी एसमध्ये first year, second year, third year तो मेरिट आहे आणि तो आत्तापर्यंत मेरिट स्कॉलरशिपवर शिकतोय. हे काम हे काम ज्या आईवडिलांना करता येतं त्यांना मी आई वडील म्हणतो, बाकीच्यांना म्हणत नाही. तुम्ही समजून घ्या मी काय म्हणतो ते. लेकरांना कष्ट करू द्या, लेकरांना कष्ट सवय लावा, पुन्हा पुन्हा त्यांना सांगा, समजून सांगा. माझं लेकरू एकदाही तक्रार करत नाही कसलीच. गव्हर्नमेंटला फुकट लागला, मेरिटने लागला, मी ओपन कॅटेगरीमध्ये आहे, मला कुठलंच रिझर्वेशन नाही आहे. फ्री लागल्यानंतर फ्री मी त्याला म्हणालो तुला एक स्कूटी घेऊन देतो, एक स्कूटी. मला म्हणला पप्पा माझ्या वर्गामध्ये दोनशे विद्यार्थी आहेत, सगळ्यांकडे स्कूटी आहे का? सगळे पायी जातात, मी पण पायी जाणार. हे लेकरू साडेचार वर्ष पायीच. तुम्हाला कळलं मी काय म्हणतो? तर ह्या सवयी आपल्या लेकरामध्ये लावणं ह्याला आई वडील असं म्हणतात आणि ते तुम्ही काम करा, लेकराच्या कष्टात सवय लावा. मी सांगत होतो यशाचा पासवर्ड, पहिला शब्द, पहिला शब्द, दुसरा आणि आता तिसरा शब्द कॉन्फिडन्स. तिसरा शब्द commitment and consistency gives you confidence. काय म्हटलं मी? Commitment and consistency gives you confidence. Confidence कोणाला येतो? जी माणसं कमिटेड आहेत, मला करायचं म्हणजे करायचं, कन्सिस्टन्सी मेंटेन केली आहे, त्यांना शंभर टक्के कॉन्फिडन्स येतो. मी उदाहरण सांगितलं ना मी कसा कॉन्फिडन्स येतो, तुम्हाला तुमच्या लेवलचं उदाहरण सांगतो, तुमच्या लेवलचं उदाहरण सांगतो. माझा मुलगा एकदम सरळ, साधा, सुसंस्कृत, म्हणजे माझ्या माझ्या हजारपट पुढे, म्हणजे असा एक पण केसवाडा पण कुठला त्याला असं नाव ठेवण्याची जागा नाही. म्हणजे आजही तो माझ्या माईचे केस विंचरून देतो, आजही तो एम एस जनरल सर्जरी करतोय. ओके, म्हणजे आज सुद्धा माझ्या माईला शॅम्पू लावून देतो, तिचे पाय दाबून देतो माझ्या माईचे. तुम्ही विचार करा मी काय म्हणतोय ते. तर तुम्हाला मी सांगतो की हा प्रसाद बारावीला होता, बारावीला त्याने ठरवलं डॉक्टर व्हायचं म्हणून, डॉक्टर व्हायचं म्हणून कमिटमेंट करणारा विद्यार्थी, कन्सिस्टन्सी मेंटेन करणारा विद्यार्थी. त्याची बारावीची एक्झाम झाली पंधरा दोन हजार पंधराची बॅच त्याची, आणि एक्झाम झाल्यानंतर तेव्हा नेमकी नीट होती मला सी ई टी आली त्या एका वर्षासाठी, आणि सगळे लोक गोंधळले. आणि गोंधळल्यानंतर तो पण गोंधळला, काय करावं आता दोन महिन्यात कसं करायचं, म्हणलं कर. त्यांनी केला, एक्झामला गेला. मी बघा असा बाप आहे, त्याला एल के जीला ॲडमिशन घ्यायला मी गेलो नाही, सिक्स स्टँडर्डची शाळा बदलली, ती शाळामध्ये मी कधी गेलो नाही, पालक म्हणून मी कधी गेलो नाही. एकदा दहावीला असताना शाळेत गेलो तर गेस्ट म्हणून गेलो नाही, भाषण देऊन आलो, संपला विषय. बीजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशनला पण मी आलो नव्हतो, माझी बायको चालली होती. म्हणजे मी असा बाप आहे. आणि हा लेकरू एक्झामला सोडायला पण मी बारावीला गेलो नव्हतो, तो नीट सीट एक्झाम द्यायला गेला, सेंटरवरनं एक्झाम झाल्यास माझी बायको सोडायला गेली होती, घ्यायला गेली होती, तिचा मोबाईल घेतला घ्यायला गेल्यानंतर आणि मला फोन केला, पप्पा बायोलॉजीमध्ये हंड्रेड पर्सेंट, सेंटरवरनं बायोलॉजीमध्ये हंड्रेड पर्सेंट. मला माहीत होतं हे लेकरू एवढा मस्त अभ्यास करतोय, मला सांगायची गरज नाही आहे. मला माहीत नाही तुम्हाला किती लोकांना कळलं, तुम्हाला किती जण दररोज अभ्यास करा अभ्यास करा म्हणतात, किती लोकांना म्हणतात?
सगळ्यांनाच म्हणतात. तुम्हाला सांगू का की मी माझ्या लेकरांना अभ्यास करू नको इतकंच सांगतो. अभ्यास बस झाला, आमचं एकच काम की आता तू झोप. आजही तेच म्हणतो आम्ही त्याला. माझी माय, माझे अण्णा, माझी बायको आणि मी, आम्ही चार माणसाचं काम फक्त माझ्या लेकराला झोपवणं एवढंच आहे. That's all about. अभ्यास बस झाला. मला काय म्हणायचंय, तुम्हाला कळलं पाहिजे अभ्यास कोणासाठी करायचा आहे, अभ्यास करून कोण मोठं होत असतं तुम्हाला हे कळलंच नाही. आई रागवते, वडील रागवतात, <clears throat> teacher रागवतात, त्यांना आमची पोटेन्शियल कळलं नाही, <clears throat> आमच्यातली शक्ती कळली नाही, आमच्याकडनं खूप जास्त अपेक्षा करतात. तुम्हाला हे कळलंच नाही. मग तुमच्याकडनं अपेक्षा करतात कारण कारण त्यांना वाटतं की आमचं लेकरू जगातलं सगळ्यात मोठं लेकरू व्हावं. त्यांची अपेक्षा चुकीची नाहीये, नाहीये, नाहीये लेकरांनो. आणि हा प्रसाद एक्झामवरून आला, त्यांनी मला सांगितलं, तो घरी आला, आन्सर की आली, त्याला बायोलॉजी शंभर पैकी शंभर मार्क होते. ओके, दुसरी आन्सर की आली आठ दिवसांनी आणि प्रसादचा एक मार्क गेला. एक मार्क गेला ना, त्याचे नाईन्टी नाईन झाले, त्याचे नाईन्टी नाईन झाले. ले लेकरू रडायला लागलं, रडायला लागला, इतका रडायला लागला प्रसाद. अरे मला तुला कळतं का तुझा जे कटलाय ना मार्क? पप्पा म्हणे मी रडण्याचं कारण हे आहे की माझं उत्तर बरोबर आहे हो. अरे म्हणलं हे तुझं उत्तर बरोबर आहे, मला मान्य आहे, पण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या मुलांनी एक्झाम दिली त्या सगळ्यांनी जर ज्यांनी उत्तर हे लिहिलं सगळ्यांनी चुकलंय, सगळ्यांचा मार्क गेला, तू एकटाच गेलाय का? नाही पप्पा माझं बरोबर आहे हो. म्हणलं गपरे बाबा. आणि त्यांना काय फरक पडणार आहे, काय फरक पडणार आहे? तुला बेस्ट मधलं बेस्ट महाराष्ट्रातलं मेडिकल कॉलेज मिळतं गव्हर्नमेंटचं, आणखी काय पाहिजे? हे लेकरू रडायला लागलं, त्याला मी समजून सांगितलं आणि ओपीडीमध्ये गेलो, ओपीडीत गेलो, पेशंट तपासत होतो. बापाचा माझा फोन आला, अण्णाला फोन लावता येत नाही, दुसऱ्याकडे लावून घेतलाय, मला फोन लावलाय लँडलाईनवर. इटल्या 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 म्हणणारा एकच माणूस या जगामध्ये, इटल्या. माझ्या बायकोचं नाव कल्पना आहे, तिला कल्पने प्रसाद, माझ्या मुलाचं नाव आहे प्रसाद आहे आणि इटल्या हे म्हणणारा बाप. ओके, तर काय करतोस तू? म्हणलं अण्णा पेशंट तपासतोय. हो, काय पेशंट तपासतोय? म्हणजे घरी आहे. बाबा म्हणलो का ना चिडलेत माझ्यावर? मी घरी गेलो तर प्रसाद रडायला लागलाय. प्रसाद म्हणजे माईचा आणि बापाचा जीव का प्राण. तुम्हाला काय सांगू आता, म्हणजे बाबा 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 त्यांना म्हटलं ना प्रसादनी माझ्या मायला आणि बापाला की सूर्य वर्तणूक होतो, ते हो म्हणतात. म्हणजे तुम्हाला काय सांगू, एवढं एवढं नातं मी जगात कुठे पाहिलंच नाही. आणि मग ते अण्णांना इकडे मला लेकरू का रडायला लागले? अहो अण्णा म्हणलं तुम्हाला कळत नाही, पण मला कळतं ना, त्याचा जे मार्क कटलाय की नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या सगळ्यांचा कटलाय, ह्याला कळत नाही मला, ह्याला समजून सांगितलं. बाप म्हणतोय माझं एवढं बोलल्यानंतर मला काही माहित नाही, लेकरू का रडतंय ते बघ. हा तो काय लेकराला, त्याला मग काय केलं मी, बाप मला सोडायला लागलेत म्हणून मी बाजूला गेलो, त्याला जरा बाजूला घेतलं, म्हणलं तुला रडायचंय ना बाहेर जाऊन रड, अण्णासमोर रडू नकोस, मला उग्या अण्णा झापायला लागलेत, काय लावलं म्हणलं हे काय माझं. मग प्रसादने असा मी म्हटलं, कॉलेजमध्ये गेला, कॉलेज त्याच्या कॉलेजमध्ये गेला, हो काय त्याच्या कॉलेजमध्ये गेला आणि कॉलेजमधून मला फोन आला प्रिन्सिपल मॅडमचा, सर प्रसादचं उत्तर बरोबर आहे. अहो मॅडम मला जाऊ द्या ना आता, काही दिवसभर टुक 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 सुरू आहे. नाही नाही त्याचं उत्तर म्हणलं जाऊ द्या. नाही नाही सर म्हणे आमच्या सगळ्या बारा प्राध्यापकांनी पाहिलं, त्याचं खरंच उत्तर बरोबर आहे, आपल्याला ही केस कोर्टात घ्यायला पाहिजे, कोर्टात जायला पाहिजे. म्हणलं तुम्हाला कळतं का तुम्ही काय बोलता ते? असं मी रागा रागा म्हणलो, त्यांनी फोन ठेवून दिला. ते पुढे बोललेच नाहीत आणि ह्या लोकांनी कोर्टात गेले ना, शाहू कॉलेज ह्याचं उत्तर घेऊन कोर्टात गेले, कोर्टाने स्टे दिला तीन आठवडे रिझल्टवर, म्हणजे बारा प्राध्यापकाची महाराष्ट्रातली कमिटी नेमवा, बारा प्राध्यापकाची कमिटी नेमली आणि दोन आठवड्यात उत्तर मिळालं की ते प्रसाद लहाने लिहिलेलं बरोबर आहे आणि पुन्हा त्याला शंभर पैकी शंभर मार्क मिळाले.
याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? यस. तो कधी येतो? Commitment and consistency gives you confidence. म्हणून कॉन्फिडन्स तेव्हा येतो जेव्हा तुम्ही कमिटमेंट केलेली आहे, आपल्याला आयुष्यात काहीतरी बनायचंय आणि ते सातत्य ठेवलंय, त्या माणसाला कॉन्फिडन्स येतो. आणि तुम्हाला पुन्हा सांगतो लेकरांनो, हे सगळं असताना कधी अपयश पण येतं. अभ्यास करून कधी अपयश येतं, असं नाही की अपयश येतच नाही. तुम्हाला माहित आहे अपयश येत असतं, पण तुम्हाला मी लिहून देतो की ज्या ज्या मी जेवढे लोक जगातली पाहिली, मोठी जगातली जेवढे लोक पाहिली, ती सगळीच लोक, जेवढी मोठी लोक मी पाहिली ती ती मोठी झाली ज्यां ज्यां ते त्यांच्या आयुष्यामध्ये एकदा तरी नापास झालेत. फक्त आयुष्यात नापास झालीच लोक मोठी झालीत, बाकीच्या विषयी मला बोलायचं नाही. पण जेवढे लोक मोठे मी पाहिले सगळे नापास झालेत. तुम्ही मला म्हणाल लहाने सरांनी सांगितलंय, तुमच्या आई वडिलांना उद्या घरी येऊन सांगा नापास झालं की मोठं होतात, आपल्याला काय करायची गरज नाही, असं नाही. नापास झालेलं वर्ष हे संधी म्हणून जे उठतात, पेटून उठतात, ते लोक मोठे होतात. म्हणून समजा कधी अपयश आलं ना, ते खूप खूप असं हृदयाला लावून घेत जाऊ नका, ती संधी म्हणून वापरत जा. तुम्हाला सांगतो मी, पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना मलाही माहित आहेत, ते माझे भाऊच आहेत. ते कसेच डॉक्टर तुम्हाला माहित आहेत? डॉक्टर तात्याराव लहाने कुठल्या विषयाचे डॉक्टर आहेत? डोळ्याचे डॉक्टर आहेत. हो, डोळ्याचे डॉक्टर आहेत. तुम्हाला सांगतो की त्या माणसाने एक लाख सत्याहत्तर हजार सर्जरी केल्यात. हे महा देशातलं सगळ्यात मोठं रेकॉर्ड आहे. काही दिवसांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होईल. त्यांना भारत सरकारने पद्मश्रीने भूषित केलेलं आहे. पद्मश्री अवॉर्ड त्यांना दादांना मिळाला दोन हजार आठमध्ये. महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच पदावरती राहिले ते, महाराष्ट्राच्या मेडिकल education आणि रिसर्चचे डायरेक्टर राहिले दादा. जे जे हॉस्पिटलचे आठ वर्ष डीन राहिले. तेवढ्या मोठ्या मोठ्या पोस्ट राहणारा माणूस, महाराष्ट्रात नाही देशामध्ये रेकॉर्ड करणारा माणूस, तुम्हाला माहित आहे ना? मलाही माहित आहे, कारण तुम्हाला सक्का मोठा भाऊ आहे. पण तुम्हाला मी हे सांगत होतो, तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे की डॉक्टर तात्याराव लहाने डोळ्याच्याच विषयात नापास झाले होते. कळलं का मी काय म्हणलं? दादा एम बी एसच्या फायनलला डोळ्याच्या विषयात नापास झाले होते म्हणून एवढा मोठा माणूस झाला. नापास झाले की माणूस मोठा होतो. विठ्ठल लहानेला चौदा गोल्ड मेडल आहेत. मी पण नापास झालो होतो. M C S plastic surgery करताना मी नापास झालो होतो म्हणूनच मोठा झालो, नाहीतर नसतो झालो. त्यामुळे समजा आयुष्यात कधी अपयश आलं ना, ती एनर्जी असते यार, ती एनर्जी होऊन घ्यायची असते. नापास कसा होतो तुम्हाला सांगतो, कुणाचा रिझल्ट लागला, रिझल्ट लागला ना आणि चांगले मार्क कोणाला पडले, चांगले, हां, फार लोक फोन करत नाहीत, पण एखाद्या लेकराला काही मार्क पडले, मग तिच्या मैत्रिणी, नातेवाईक, काय झालं तुझ्या मुलीचं, काय झालं तुझ्या मुलाचं, अर लोक असले खडूस ना, यांना यांना आम्ही खळ म्हणतो, खळ, हे खळ लोक असतात. म्हणजे चांगलं झाल्यानंतर कौतुक करा, मला असं वाटतं की चांगलं झालं कौतुक करावं, बिलकुल करावं, ओके. पण जेव्हा तुम्हाला सांगतो लेकरांनो, हे जे लोक बोलतात ना असे टोचून, हां, ती शक्ती असली पाहिजे, ती माझी शक्ती असायची. हा, तू बोलतोस का, पुन्हा मग असं यश घ्यायचं आणि त्यांच्या समोर उगी जायचं, वर बघून असं असं बघून त्यांच्यासमोर जायचं, त्यांना काय बोलायचं नाही. हां, आपण सिद्ध केलं असतं ना. म्हणजे जेव्हा तुम्हाला अपयश मिळतं ना, ते असं अपयश घ्यायचं असतं, त्याला फार खूप सिरियसली घ्यायचं नसतं. म्हणून तुम्हाला सांगत होतो, कधी अपयश आलं ना इतकाचा विचार करू नका. कमिटमेंट, कन्सिस्टन्सी आणि कॉन्फिडन्सनी जगातली खूप मोठी माणसं मी पाहिली. शेवटचा एक पासवर्डचा शेवटचा शब्द माझा आहे आणि तो आहे कनेक्शन. काय आहे? काय?
कुणाशी कनेक्शन ठेवायचं आहे? आई वडिलांशी कनेक्शन ठेवा, आई वडिलांशी कनेक्शन ठेवा. लेकरांना सांगतो मी, तुम्हाला किती कळलंय किती नाही कळलं मला माहीत नाही, पण एकदा आई वडिलांच्या पाया पडत जा, पडत जा. बघा, मी आता पंचावन्न वर्षाचा होतोय, पण दररोज मी माझ्या माईच्या पाया पडून बाहेर निघतो, दररोज. <clears throat> मला खूप छान वाटतं. आमच्याकडे साष्टांग दंडवत घालायची पद्धत आहे, सगळेजण घालतात. मी अर्धा वागतो, पण मी दररोज वागतो. मला वाटतं की आज जे विठ्ठल लहाने यशविषयी बोलतो हे पूर्ण यश <clears throat> तुम्हाला माहीत नाही, पण मी म्हणालो की मी दुभंगलेले ओठ आणि टाळूच्या दहा हजार सर्जरी पूर्ण केल्यात. हे आपल्या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रेकॉर्ड आहे. मी नाकाच्या प्लास्टिक सर्जरी करतोय आणि गेली चौदा वर्ष चौदा वर्ष सगळ्यात जास्त देशामध्ये, सगळ्यात जास्त देशामध्ये, भारत देशामध्ये सगळ्यात जास्त गेल्या चौदा वर्षापासून नाकाचा नाकाच्या प्लास्टिक सर्जरी लातूरमध्ये लहान हॉस्पिटलमध्ये होतात. हे चौदा वर्ष रेकॉर्ड आपल्याच नावावर आहे. एकच माणूस फोर्टीन इयर्स रेकॉर्ड माझ्या नावावर आहे. फोर्टीन इयर्स हायेस्ट नंबर देशातला, देशातला, भारत देशातला. ओके, हे रेकॉर्ड मी मानतोय. हे सगळं काम कशामुळे माहिती आहे का? त्या माईच्या नानांच्या पायामुळे. एकदा पाया पडा आणि त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, एकदा असं घट्ट पकडत जा. मी पालकांना पण सांगेन, एकदा लेकरांना गळ्याला लावायचं. मी माझ्या लेकराला दररोज गळ्याला लावतो आणि मी माझ्या माईच्या पण दररोज गळ्याला पडतो. खूप भारी वाटतं, खूप जास्तच भारी वाटतं, शब्दांच्या पलीकडे भारी वाटतं. कधी गरज पडली ना, एकदा आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून एक दहा मिनिटं झोपायचं, मस्त झोपायचं. तुमच्या आयुष्यामध्ये ना, तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगल्यातली चांगली घटना घडली ना, आपल्या आईवडिलांना सांगायची. त्यांना जो आनंद होतो ना, तो आंतरिक आनंद असतो, खरा खरा. बाकीचे लोक खूप खोटा आनंद दाखवतात, त्यांच्या मनात वेगळे स्वर, ते सोडून द्या, त्यांना माफ करायचं. ओके, खळ लोकांना माफ करायचं, तेव्हा माणूस मोठे होतो. जे लोक जळतात त्यांना माफ करायचं, माणसं मोठे होतात, बाकी माणसं मोठे होत नाहीत. त्यांच्या मागे कधीच लागायचं नाही, आपली शक्ती जाते. त्यामुळे तुम्हाला मी काय सांगत होतो, चांगल्यातली चांगली घटना घडली आईवडिलांना सांगायची, आणि समजा वाईटातली वाईट घटना घडली तरी आईवडिलांना सांगायचं. सगळं जग तुमच्या विरोधात जरी गेलं ना, तरी आई वडील भिंतीसारखे उभा टाकतील. मी तुम्हाला बॉन्ड पेपर लिहून देतो, भिंतीसारखे. त्यामुळे ना माय आणि बाप हे जगातला सगळ्यात मोठा माणूस असतो, सगळ्यात निस्वार्थ माणूस असतो. आणि तुमच्याविषयी मला काही लेकरं सांगतात, सर आमची आई आणि आमचे प-, पप्पानं आमच्याकडून खूप अपेक्षा करतात, आमची कॅपॅसिटीच बघत नाहीत. ओके, आमच्या कॅपॅसिटी पुढे पण बोलतात, त्यांना वाटतं आमच्याशी कम्पेअर करतात. तुम्ही लेकरं वेडे आहात. माय बाप कधी कम्पेअर करत नसतात. माय बापाचं म्हणणं असं असतं की ते चांगली आहे ना मुलगी, तशी तू पण बन. तो चांगला आहे ना मुलगा, तो तसाच बन. तो मिरिट येतो ना, तू पण ये, त्याला काही कमी नाही ना, तुला पण काही कमी नाही ना. म्हणजे ही अपेक्षा करणं चुकीचं नाही लेकरांनो, कारण तुम्ही चांगले व्हावेत, तुम्ही मोठे व्हावेत. लेकर बघा, माय आणि बाप ह्यांना क्वालिफिकेशन लागत नाही. न शिकलेली माय, न शिकलेला बाप, ह्यांना हेच वाटतं, हेच वाटतं. आणि एकदम हायेस्ट education झालेला बापाला आणि माईला हेच वाटतं. कारण माय बापाला क्वालिफिकेशन लागत नसतं, माय बाप हेच क्वालिफिकेशन असतं. त्यामुळे तुमच्याविषयी ते कंपॅरिझन नसतं. तुम्हाला कधी रागावले, तुम्हाला कधी मारले, अरे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगितलं, पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहानेंनी एम बी बी एसच्या फायनलपर्यंत मला मारले. किती मोठ्यापणाने सांगालोय, तुम्ही पण सांगाल त्यांनी मारलंय म्हणून मला एवढे गोल्ड मेडल मिळाले, तर मिळाले नसते ना. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये असा एक कडक माणूस पाहिजे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तो इतका कडक आहे की त्याच्यामुळे मी घडलो. म्हणजे कडक माणसं आयुष्यामध्ये आई वडील हे कडक असले पाहिजे, शिक्षक हे कडक असले पाहिजे, असले पाहिजे म्हणजे असले पाहिजे, कारण त्यात तुमचा उत्कर्ष असतो. तुम्ही म्हणा, म्हणा पुन्हा म्हणाल, बापरे माझा बाप असा होता, माझी माय अशी होती म्हणून बनलो. त्यामुळे त्यांनी म्हणलेलं अदरवाईज घेऊ नका. <clears throat> माझा एक छोटा प्रश्न आहे, तुम्हाला तुम्हाला सगळ्या लेकरांना काय आवडतं हे आईवडिलांना माहीत असतं, माहीत असतं, बरोबर आहे. तुमचा जन्म झाल्यापासून आतापर्यंत माहीत असतं. <clears throat> पण माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, तुमच्यापैकी किती लोकांना तुमच्यापैकी किती लोकांना तुमच्या आई वडिलांना काय आवडतं माहीत आहे? हातवर करा. तुमच्यापैकी किती लोकांना? मी मोठ्या लोकांना प्रश्न विचारतो, छोट्यांना नाही. मी लेकरांना प्रश्न विचारत नाही, मी पालकांना प्रश्न विचारतो. तुमच्या आई वडिलांना काय आवडतंय हे किती लोकांना माहीत आहे? किती लोकांना माहीत आहे? <clears throat> बघा, तुम्हाला नाही कळलं मित्र, तुम्हाला खरंच नाही कळलं, तुम्हाला खरंच नाही कळलं. जगण्यातली मजा नाही, जगण्यामधली एक मजा आहे, एक मजा आहे. तुम्हाला जर कळलं तुमच्या आईवडिलांना काय आवडतं तर निश्चित तुमच्या लेकरांना कळेल की तुम्हाला काय आवडतं. ओके, तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या पाया पडा, तुमचे लेकरं तुमच्या शंभर टक्के पाया पडतील. ह्याला संस्कार असे म्हणतात. हे काय शिकवायचे नसतात, हे बोलायचे नसतात, हे प्रत्यक्ष अंमलात आणायचे असतात, आपोआप घडत राहतात. हे अवघड काम नाही आहे. तुम्हाला सांगतो मी की माझा भाऊ आता अडुसष्ट वर्षाचा होतोय, अडुसष्ट वर्षाचा होतो पण डॉक्टर दादाराव लहाने. आता मी पंचावन्न वर्षाचा होतोय आणि दादा महिन्यात एकदा आता लातूरला येतात, एकदा येतात, ते रिटायर झाले, ते आंबेजोगाईला छोटी प्रॅक्टिस करतात. तर तुम्हाला सांगतो मी, दादा जर येणार असतील ना, माझी माय दही लावत असते, दही. माझी माय दही लावते. माझी माय एकोणनव्वद वर्षाची आहे, दही लावते म्हणजे लावते म्हणजे लावायला सांगते, ती बॉस आहे आमच्या घरची, लावा दही सांगते, दही, कारण दादा दही आवडतं. एक दिवशी घरात गेलो, मला भूक लागली होती, फ्रीज उघडलं, फ्रीज गच्च दह्याने भरलेलं वरून खालपर्यंत. मी माझ्या बायकोकडे गेलो, अगं म्हणलं एवढं दही का लावलंय? म्हणजे रविवारी दादा येणार आहेत, आईनं लावायला सांगितलंय. माझ्या माईनं काही पण माझ्या बायकोला सांगावं, काही पण ती करते. काही म्हणजे काय, माझी बायको, माझी माय आणि माझे अण्णा यांची जी मैत्री आहे ना, ही फक्त इतिहासामधलीच आहे. ती लिहून ठेवण्यासारखी, अगदी लिहून म्हणजे असे स्वर्ण अक्षरात लिहून अशी मैत्री आहे तिघांची. आणि म्हणून मग माझ्या माईचं ते शब्द शब्द ऐकत असते. मी म्हणलं हे मान्य आहे. मग तिला काहीच नाही म्हटलं, माईकडे गेलो, माय अगं अख्खं फ्रीजभर दही का लावलीस, का लावायला सांगितली? माझी माय मला म्हणते, माय माझं लिकरू रविवारी येणार आहे. तिची भाषा, माझं लिकरू, त्याला मोठं लिकरू, मला छोटं लिकरू, आमच्या घरात असं बोलतात. माझं मोठं लिकरू रविवारी येणार आहे. म्हणलं हो ग, ते मलाही माहीत आहे का अख्खं फ्रीजभर दही खाणार आहेत का ते, काय पण म्हणतेस म्हणलं. आणि त्याला दही आवडतंय. म्हणलं मला माहीत आहे माय. तसं नाही माय, माझं लिकरू एकटं घरात येत नाही, त्याच्यावर एवढे मोठे लोक येतात, मग सगळ्याला वाढल्यास त्याला पुरायचं नाही म्हणून फ्रीजभर लावायला लावलं. याला माय म्हणायचं, याला माय म्हणायचं. म्हणजे माझ्या लेकराला दही पुरलं पाहिजे, माझ्या लेकराला दही मिळालं पाहिजे. हे